जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग सहावा. आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज. पण घाबरलेल्या रक्षकाला तोंड उघडण्याचं साहसच झालं नाही. तू बोलत का नाहीस? महाराज, खान खान नमाज. बस, रक्षक एवढंच बोलला. त्याला काय बोलायचे ते आम्ही समजून चुकलो. सारी मनसत खानाच्या प्रतीक्षेत राहिली. अल्पावकाशातच खान हजर झाला. त्याच्या चेहऱ्यावर भय होतं. मुखमंडल घामाने डबडबलेलं होतं. त्याने आम्हाला कुर्निसात केला आणि गर्दन झुकून अपराधी स्वरात तो म्हणाला, राजा साहब, गलती के लिए क्षमा चाहता हूं. खान साहेब, आमची आज्ञा पावली नि तो टाकोटाक आला नाही असं याआधी कधीच घडलेलं नाही. राजा साहब, मैं भी यही चाहता था, किंतु नमाज के कारण. खान, आम्ही यवन असतो नि नमाजच्या वक्ती प्रत्यक्ष यमराज जरी आमच्या समोर आला असता तरी आम्ही त्यालाही थांबविलं असतं, कारण अखेर धर्माचं कामच श्रेष्ठ. आम्ही तुमच्या या धर्मावरील निष्ठेचं कौतुक करतो आणि या निमित्तानं तुम्हास एक हजारी बहाल करतो आहोत. राजा साहब, कानावर हाक आली आणि आम्ही भानावर आलो. समोर पाहिले, इब्राहिम अदबीनं आम्हाला कुर्निसात करीत उभा होता. आम्ही चटकन बसल्या जागेवरून उठलो, सदरेखाली आलो. भान विसरून खानाला गळा मिठीत घेतले आणि म्हणालो, खानसाहेब, फोंड्यावरील तुमचा पराक्रम अतुलनीय होता. त्याची तारीफ करायला आमच्यापाशी शब्दच नाहीत. शाबास तुमची. आणि मग आम्ही आमच्या गळ्यातील मोत्याचा कंठा काढला, तो स्वहस्ते इब्राहिमच्या गळ्यात घातला आणि म्हणालो, खान साहेब, मोत्याच्या कंठाचं मोल करू नका, त्यामागील आमच्या भावना जाणून घ्या. तुम्ही आमचे होता, आमच्या आहात आणि यापुढेही आमचेच राहणार आहात. याची निशाणी म्हणून हा कंठा आपणाजवळ ठेवा. राजा साहब, आम्ही या कंठ्याचं प्राण मोलानं जतन करू, आपण निश्चिंत असा. खानाने अभिवचन दिलं आणि आम्ही निश्चिंत झालो. मात्र तत्क्षणी आमच्या नजरेसमोर आणखी एक प्रसंग आम्हाला नकळतच साकार झाला. आम्ही जावळी मारली होती. मोरे रायरीवर दडी मारून बसले आहेत असं पाहताच रायरीला धडक दिली. मोऱ्यांच्या आमच्यासमोर निभाव लागला नाही. मोरे तिथूनही निसटले. गड आमच्या ताब्यात आला. आम्ही गड नजरेखालून घातला.
रायगड एक मोक्याची जागा, अतिउंच व चढण्यास कठीण. वर्षातून पाच महिने इथं मुसळधार पाऊस कोसळत असलेला. शिवाय घनदाट जंगलाने आणि सभोवतालच्या डोंगर कपारीने वेढलेला. रायरी कब्जात आला आणि आम्ही त्याची डागडुजी दुरुस्ती आरंभिली. पण द्रव्याची समस्या समोर उभी राहिली आणि विश्वासराव आमच्या समोर हजर झाले. मुजरा करून उभे राहिले. विश्वासराव, तुम्ही? जी राज, खबर महत्वाची आहे. मग बोला ना. कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन इजापुराकडे चाललाय. खरंच? जी. कुमक किती असेल? फारच थोडी आहे. म्हणजे आई भवानीनेच आमची समस्या सोडवली तर. आम्ही उद्गारलो. आम्ही आमचं सैन्य कल्याणच्या सुभेदारावर पाठवलं. सुभेदार खजिन्यासह हाती आला. आम्ही सुभेदाराला मुक्त केलं आणि मग त्याच द्रव्याच्या जोरावर रायरी बांधून घेतला. रायरी समाधानकारक रीतीने बांधल्याचे पाहताच आम्ही रायरीवरच मसनद भरवली. रायरीचं आताचं स्वरूप पाहिलं ना तुम्ही? आम्ही विचारले. राजे, रायरीसारखा दुर्गम दुर्ग आता कोणताच नाही. उंच उंच दरवाजे, भक्कम तट व बुरुज, वर तोफेची व्यवस्था, शिवाय रायरीवर येणारी एकच एक दुर्गम वाट. आता कुणीही गनिम केवढंही सैन्य बरोबर घेऊन आला तरी रायरी त्याला वर्षानुवर्ष दाद देणार नाही. शिवाय मी मी म्हणणाराही या दुर्गम गडकोटावर अन्य कोणत्याही मार्गानं पाऊल ठेक टाकू शकणार नाही. नेताजी उद्गारला. त्याचं बोलणं आम्हालाही पटलं, कारण सर्वच बाजूनी गड अवघड, दुर्गम नि भक्कम झाला होता. एका वाटेशिवाय अन्य कोणत्याच वाटेनं गनिमच काय स्वकीयही वर पाऊल ठेवू शकणार नव्हता. तरीही आम्ही म्हणालो, नेताजी, गनिमाचा विचार डोक्यातून काढून टाक, कारण गनिम तसं पाहता आमच्या दुर्गम दुर्गांना जंगलांनी वेढलेल्या दऱ्याखोऱ्यांनाच अधिक घाबरतो. पण स्वकीयाचं तसं नाही. आमच्यातलाच एखादा बहादर हा गड चढूही शकेल. अशक्य राजा, अगदीच अशक्य, कुणीतरी उद्गारले. असं आपण नंतर म्हणू. नेताजी, आमच्या वतीनं रयतेत एक फरमान काढा. रयतेला सांगा, शिडी किंवा दोर याचा वापर न करता आणि आम्ही ठेवलेल्या एका मार्गाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही मार्गाने जो कुणी किल्ला चढून निशाण लावील त्याला सुवर्णाने भरलेलं एक थैली व शंभर होणांचे कडे इनाम म्हणून देऊ. आमच्या आज्ञेनुसार फरमान निघाले आणि कित्येकांनी द्रव्याच्या लोभास्तव गड चढण्याचा प्रयत्नही केला, पण पण कुणालाही यश आले नाही. आम्ही काहीसे निश्चिंत बनलो आणि अचानक एक युवक आमच्या समोर हजर झाला. मुजरा राजे. कोण? मी हाय, मी हाय जी आपला पाईक. आम्ही त्याच्या मागे उभ्या असलेल्या नेताजीकडे पाहिले. राजे, या पोरानं धाडस केलं, नेताजी उद्गारला.
म्हणजे हा अन्य मार्गाने गड चढून आला आणि त्यानं आपलं निशाणी लावलं. खरं सांगतोस? जी. आम्ही लगेचच त्या युवकासमवेत बाहेर पडलो. तो ज्या वाटेने वर आला त्या जागेवरून नजर फिरवली. वर निशाण फडफडत होते, पण खाली अतिखोल गर्द झाडीने वेढलेली दरी उभी होती. आम्ही अवाक बनून त्या युवकाकडे पाहतच राहिलो. त्याची चौकशी करतो तो सामान्य अस्पृश्य असल्याचे आम्हाला समजले. आम्ही त्याला गळामिठी घातली, शाबास तुझी म्हणून त्याची पाठ थोपटली. एवढंच नव्हे तर रयतेच्या उपस्थितीत ठरलेलं इनामही त्याला दिलं आणि मग त्या वाटेनं अचूक निरीक्षण करून ती वाट बंदही करून टाकली. इब्राहिम खानाचा सन्मान करताना आम्हाला याच गोष्टीची आठवण झाली. तो अस्पृश्य युवक आठवला. त्याने केलेले ते साहस आमच्या समोर जसंच्या तसं उभं राहिलं आणि आमच्याकडे इतक्या बेडर काळजाने सुराज्यावर निष्ठा ठेवणारी माणसं आहेत, केवळ या कल्पनेनेच आमची छाती अभिमानाने फुलली. आम्हाला नेताजीची आठवण झाली. तो म्हणाला होता, राज, लखम सावंताशी दोन हात केल्याशिवाय आम्हाला स्वस्थता लाभायची नाही. लखम सावंताला पोर्तुगीजांनी आश्रय दिला होता. आम्ही इशारा केला आणि आमचं सैन्य पोर्तुगीज प्रदेशावर धावून निघालं. आम्ही येतो आहोत केवळ या कल्पनेनेच पोर्तुगीज हादरले. एरवी आमच्याशी दुटप्पी वर्तन करणारे, आमच्या तोंडावर एक आणि आमची पाठ फिरता दुसरं बोलणारे पोर्तुगीज इंग्रजांप्रमाणेच धूर्त होते. आमचा त्यांच्यावर राग होताच, शिवाय त्यांच्या व्यापारी वृत्तीवरही शंका होती. त्यांना साम्राज्य स्थापन करायचं आहे हे आम्ही केव्हाच ताडले होते आणि एकदा यवनांना मोडून काढले की आम्ही या विदेशी गोड बोल्या पण दुटप्पी वर्तन करणाऱ्याचा काटा समूळ काढून टाकण्याचा निर्धारही केला होता. पण आज आम्ही चाललो होतो लखम सावंतकडे. लखम सावंत स्वकीय असला तरी चंद्रराव मोऱ्यासारखा मुजोर, उन्मत्त आणि फाजील अभिमानी होता. आमच्या जणू अस्तनीतला निखाराच होता तो. आम्हाला तोच मोडायचा होता आणि त्यासाठी त्याला आश्रय देणाऱ्या पोर्तुगीजांवर धावून जाणं भागच होतं. पोर्तुगीजांची गाळण उडाली. त्याने तात्काळ लखम सावंताचा आश्रय नाकारला. शिवाय आम्ही त्यांना तोशीश लावू नये म्हणून आम्हास काही तोफा रोख नजराणा पेश करून आमच्याशी सख्य केले. आम्हास तुर्तास लखम सावंत हवा होता. साहजिकच आम्ही पोर्तुगीजांकडे दुर्लक्ष केले आणि लखम सावंताचा पिच्छा पुरवला. सावंत जे काही समजायचं ते समजला. आपला वकूब त्याने जाणला. त्याने माघार घेतली. सलुखासाठी पितांबर शेणव्यास आमच्याकडे धाडले. पितांबर शेणव्यासही आम्ही चांगलेच ओळखून होतो. तोही धूर्त, बुद्धिमान आणि चाणाक्ष होता. शिवाय आपल्या मालकाशी लखम सावंताशी एकनिष्ठ होता. आम्हाला त्याची निष्ठा प्रिय होती, म्हणूनच आम्ही त्याच्याशी बोलणे करण्यास राजी झालो.
बोला पितांबर पंत, बरी याद झाली आमची? आम्ही काहीशा घुशाने उद्गारलो. राजे, आपली याद आम्हाला नव्हती केव्हा? होती ना, नेहमी होती ना, गनीम म्हणून. राजे, आपला काहीतरी गैरसमज. पंत, आम्हाला अधिक समजावण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही खूप समजतो. परमेश्वरानं सावंतांनाच मस्तक दिलाय असा जर तुमचा समज असेल तर तो चुकीचा आहे. त्यांच्या इतकी नसेनात का, पण काही अंशी आम्हालाही माणसं ओळखता येतात. कोण जवळचं आणि कोण परकं हे आम्ही खरंच जाणतो. सावंतांना ते समजलं आहे राजे. हा निव्वळ भ्रम आहे तुमचा. सावंतांना वेळ कशी मारून न्यायची एवढं चांगलं कळतं. म्हणूनच ते प्रसंग पडल्यास आमच्या समोर माघार घेतात, मात्र आमची पाठ फिरताच म्लेच्छांसारखं आमच्या पाठीत खंजीर खुपसालाही मागे पाहत नाहीत. पितांबर पंत, बारा हजार हशम पदरी बाळगणारा माणूस स्वतःचं अस्तित्व कसा विसरेल? स्वराज्य मोठं झाल्याचं त्याला कसं बघवेल? सुराज्याबद्दल त्याला अभिमान कसा वाटेल? सुराज्यात ना राजा ना रंक, सगळे दौलतीचे पाईक. सावंतासारखी स्वाभिमानी माणसं पाईक होणं कसं पत्करतील? राजे, सावंताचा निरोप प्रथम ऐकून घ्या आणि मगच. काय म्हणतात सावंत? आपण सावंत म्हणजे भोसले यांचे गोत्रज. आपले तुम्ही चालवणे उचित आहे. हे सावंताचे शब्द आहेत? जी राजे. आश्चर्य आहे. आश्चर्य नाही राजे, हे सत्य आहे. तुम्ही म्हणता म्हणून आम्ही यावर विश्वास करू. मात्र मात्र काय राजे? आमच्या काही अटी सावंतांना मान्य असतील तर? राजे, आपली कोणतीही अट मान्य करायला सावंत तयार आहेत. पंत, यापुढं कुडाळ दौलतीत सामील होईल. सावंतांना फक्त कुडाळची देशमुखी मिळेल, मात्र त्यांना कुडाळ प्रांताचा सारा वसूल करण्याचा कोणताही अधिकार राहणार नाही. आम्ही इतरांप्रमाणे देतो त्याप्रमाणे सालिना सहा हजार तनखा देऊ. सावंतांना हे मान्य आहे राजे. आणखीन एक पंत. आज्ञा करावी राजे. सावंतांनी आपल्या इतमामाने जरूर राहावं, पण स्वतःसाठी भुईकोटाप्रमाणे गडी बांधू नये. त्यांनी कुडाळीच राहावे, मात्र स्वतःचे स्वतंत्र सैन्य बाळगू नये. आपली हीही अट मंजूर आहे राजे. आम्ही कुडाळच्या बंदोबस्तासाठी लकम सावंतांचे सरदार राम दळवी आणि तान सावंत यांना आमच्या चाकरीत घेतले आहे. यापुढे हे दोघे हशमांच्या हजाऱ्या दिमतीला येऊन इथला बंदोबस्त पाहतील. या विरुद्ध सावंतांना काहीही करता यायचे नाही.
सावंत हे आनंदाने मान्य करतील राजे. असंच असेल तर आम्हीही त्यांना अभय देण्यास मागे पुढे पाहणार नाही. या तुम्ही आणि सावंताचा जबाब कळवा, म्हणजे करावर मदार करणं सोयीचं होईल आम्हाला. जशी आज्ञा राजे. आणि पितांबर शेणवी उठले, आम्हाला मुजरा करून निघूनही गेले. आम्ही समाधान पावलो, कारण लखम सावंतांच्या बाबत आम्ही जो निर्णय घेतला तो म्हणजे हलाहल को ओकण्याच्या भुजंगाचे दात काढण्यासारखा प्रकार होता. त्यामुळे यदाकदाचित उलटून त्याने दंश करण्याचा प्रयत्न केला तरी त्या दंशाने दौलतीला इजा पोचू नये. लखम सावंताने सारे मान्य केले. तशी कागदपत्रे झाली आणि आम्ही पुढे सरकलो. अकस्मात खुदावंतपुरावर धाड घालून अमाप लूट मिळवली. आम्हाला द्रव्य हवेच होते, कारण आम्हीही उराशी एक स्वप्न बाळगून होतो. आमच्या भूमीवर गडकोट आणि घनदाट जंगल आमच्या पाठीशी उभे असताना आमचा पराजय करणं कुणालाही दुरापास्त झालं होतं. मात्र दर्यावर आमची ताकद अपुरी होती. दर्यावर राज्य करीत होते जंजिरेकर सिद्धी आणि टोपीकर इंग्रज, कारण त्यांच्याकडे गलबत अमाप होती. त्या दृष्टीनं आमचं आरमार कमकुवत होतं. आम्ही गलबत बांधू लागलो होतो. आमची गलबत दर्यावर हिंडू फिरू लागली होती, पण त्यांचं बळ अपुरं होतं. आम्हाला ते भक्कम करायचं होतं आणि त्यासाठीच आम्हाला द्रव्य हवं होतं. खुदावंत पुरास मिळालेली लूट घेऊन आम्ही तडक मालवणात पोहोचलो. पण हे करीत असताना ज्या ज्या वक्ती आम्हास एकांत लाभत होता त्या त्या वक्ती आमचे मनच आम्हाला पुसत होते. राजे, दौलतीकडे पाहिले आहात ना तुम्ही? आम्ही दौलतीचा कानाकोपरा निहाळला आहे. दौलतीच्या एका बाजूला दर्या आहे हे ठाऊक आहे तुम्हाला? आम्ही तो अनेक वेळा स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला आहे. भूमीवर गडकोट तुमचे आधार आहेत, पण तुमच्या दुर्दैवानं तुमचं दर्यावरचं बळ अपुरं आहे असं पाहून गनिम दर्यावरूनच आला तर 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 राजे, तुम्ही अपुरे पडाल, कारण दर्यावर भांडण करण्याचा तुम्हाला अनुभवच नाही. शिवाय तुमचा आरमार तरी कुठं समर्थ आहे? राजे, राज्याच्या सर्व सीमा मजबूत असल्याशिवाय राज्य सुरक्षित आहे असं म्हणता येणार नाही तुम्हाला. आम्हाला आमच्या मनाचं बोलणं पटत होतं, पटलं होतं आणि म्हणूनच गलबत उभारण्यात आम्ही अमाप द्रव्य ओतत होतो. शिवाय दर्यावरील भांडणाचा अनुभवही आम्हास घ्यायचा होता आणि म्हणूनच दर्यावरून बसनूर प्रांती स्वारी करण्याचा आमचा मनसुबा होता. आम्ही असाच काहीसा विचार करीत मालवण बंदरात उभे होतो. आमच्या समवेत कृष्णा सावंत देसाई व प्रभू देसाई ही सागरावरची अनुभवी माणसं उभी होती. आमच्या मागे होनाजी, मानाजी, गंगाजी, सावजी हे चार पट्टीचे पोहणारे कोळीही होते. आम्ही त्यांना मुद्दाम आमच्या समवेत घेतले होते. समोर सागराचं विशाल महाकाय रूप पहुडलं होतं. प्रचंड लाटा किनाऱ्यावर येऊन धडकत होत्या. आमच्या अंगावर त्यांचे तुषारही उडत होते शुभ्र स्फटिकासम.
अचानक अचानक आमचं लक्ष नैऋत्येकडे अंदाजे अर्ध्याबरोबर सिंधू सागरावर डोके वर काढून आमच्याचकडे पाहत असलेल्या बेटाकडे गेले. आमची नजर तिथंच खिळली. देसाई, आम्ही त्या बेटाकडे एकटक पाहत हाक मारली. जी राजे. त्या बेटाचं नाव काय? त्याला कुरटे म्हणतात राजे. आम्हाला ते पाहायचं आहे. जशी आज्ञा राजे. आणि देसाईंनी तुरंत होडीची व्यवस्था केली. आम्ही पडावात बसलो आणि अर्ध्या कोसाचं सिंधू सागरावरचं अंतर तोडून कुरट्यावर येऊन पोहोचलो. आमची चाणाक्ष नजर बेटावरून फिरू लागली. बेटावरचा खडक शुद्ध आणि मजबूत होता. स्थळ तर अत्युत्तम आणि विस्तीर्ण आटोपशीर होते. चारी बाजू समुद्र मार्ग होते. कठीण सर्पाकार वरांडी मात्र चालते. सभवार अवघे खडक व विस्तीर्ण खडकाच्या निगराणीसाठी ठाण मांडून बसल्यासारखे दिसत होते. गनिमांची तरांडी यायचीच म्हटल्यास निदान तीन कोसपर्यंत तरी त्यांना मार्ग नव्हता. असंख्य बंदरात इतकी मोक्याची निभक्कम जागा मिळणे दुरापास्तच. आम्ही तो परिसर पाहून तृप्तच झालो. आणि मग मग मनोमन एक निर्णय करून तानाजी, मानाजी, गंगाजी आणि सावजी या कोळ्यांना बेटालगतच्या सागराचा तळठाव घेण्याची आज्ञा केली. चौघांनीही ताबडतोब त्या महाकाय सागरात धडाधड उड्या घेतल्या. चौघेही अल्पावकाशात परतले. आम्हाला अदबीने मुजरा करून म्हणाले, महाराज, आपल्या मनी जे आहे ते पार पाडण्यास ही जागा अनुकूल आहे. ऐसी जागा मिळणे नाही. आम्हाला हवे ते सापडले. आम्ही देसाईंना म्हणालो, देसाई, दौलतीची एक बाजू तशीच दिलीच आहेच. गनीम या वाटेने आलाच तर त्याच्यावर नजर ठेवायला एकही रक्षक आमच्यापाशी नाही. राजे, आपली काय इच्छा आहे? या इथे चोवीस तास सागरावर जागता पहारा करणारा रक्षक उभा करावा असं आम्हास वाटतं. या जागी बुलंद किल्ला व्हावयास हवा. पण राजे, हे तर खर्चाचं काम. देसाई, द्रव्याची चिंता करू नका. कामाला सुरुवात करा. आम्ही द्रव्य कमी पडू देणार नाही. जशी आज्ञा महाराज. मात्र एक अट आहे राजे. आम्हाला तुमची कोणतीही अट मंजूर आहे. मग कोटाचा पहिला चिरा आपण आपल्याच हस्ते बसवावा. राजे, देसायांचं बोलणं संयुक्तिक आहे. आमचे इतर अधिकारी हर्षातिशयाने ओरडले. आम्हाला त्यांचे म्हणणे मान्य करावेच लागले. आम्हाला आपली आज्ञा मान्य आहे. <laughs> आम्ही उद्गारलो. आमच्या समवेत खासे पंडितराव व उपाध्याय ज्योतिषी होतेच. आम्ही त्यांना लगबगीने शुभमुहूर्त शोधून काढण्याची आज्ञा केली. दोघेही मुहूर्त शोधून काढण्याच्या तयारीला लागले. देसाई, जी राजे. चिरा बसविण्याच्या सोहळ्यास गावीचाच उपाध्याय हजर असणे बरे. त्यामुळे गावीच्या उपाध्यायांना आनंद तर होईलच, शिवाय आम्ही त्यांचा मान राखल्यासारखे होईल. तेव्हा राजे, गावीच्या उपाध्यायांना तोटा नाही.
आम्ही जानभट अभ्यंकर व दादमभट बिन पिलंभट उपाध्ये यांना मुहूर्ताच्या वेळी हजर राहण्याची आपली आज्ञा कळवितो. दादमभट एका पायाने लंगडा होता. शिवाय दोघेही हे काम करण्यास राजी नव्हते आणि त्याला कारणही तसंच होतं. शिवाजीराजे भोसल्याचा अधिकार प्रस्थापित व्हायचा आहे असाच त्यांचा समज होता. त्याऐवजी ते आदिलशहा व सिद्ध्यांना मानत होते. आपण अप्रस्थापित शिवाजी भोसल्यांना मदत केल्याचं सिंध्यांना क व आदिलशहाला समजलं तर आपली धडगत नाही याचंच त्यांना भय वाटत होतं आणि म्हणूनच या सोहळ्यास हजर राहण्यास ते तयार नव्हते. पण हशमांनी त्यांना पकडूनच आमच्यासमोर हजर केले. दोघेही आमच्यासमोर उभे राहिले. त्यावेळी विलक्षणपणाने थरथरत होते. त्यांच्या संजाबावरून घामाचे ओहळ वाहत होते. आम्ही एकदा त्यांना आपादमस्तक निहाळले. आपले नाव? आम्ही मृदुस्वरात प्रश्न केला. ज ज जानभट अभ्यंकर. आणि आपले? दादंभट बिन विलंभट उपाध्ये. आपण गावीचे उपाध्याय ना? जी. मग आपण वेदशास्त्र संपन्न असणार याबद्दल आम्हाला शंका नाही. दोघेही काहीच बोलले नाही. धर्माचंच काम करताना? जी. सिद्ध्याला आणि आदिलशाला घाबरता हे खरे का? जी. कारण आज पावे तो या मुलखावर त्यांचाच वचक. एक सवाल पुसू तुम्हाला. दोघेही पाहतच राहिले आमच्याकडे. त्या दोघांनी धर्माचं काम सोडा असं सांगितलं तर? आदिलशहाने बळाच्या जोरावर तुम्हाला यवन केलं तर तर काय कराल तुम्ही? दोघांपाशी उत्तर नव्हते. आज पावे तो हेच होत होते, पण आम्ही ते रोखले. मावळ्यांनी साथ दिली आणि आम्ही आदिलशाहीचे खच्चीकरण केले. का? कशासाठी? हा धर्म टिकावा म्हणूनच ना? हिंदूंचं रक्षण व्हावं म्हणूनच ना? बालवयात गायीचा वध करणाऱ्याला आम्ही यमसदनात धाडले होते ते कशासाठी? गाय आम्हाला माते समान होती म्हणूनच ना? आज आम्ही ब्राह्मणांना परमेश्वर स्वरूप मानतो, कारण बहुमोल अशा धर्माचं काम ते करतात म्हणून आम्ही त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आहे. देवने धर्म टिकवण्यासाठी. मात्र तुम्ही तुम्ही परकी सिद्धीने हिंदू धर्मद्वेष्ट आदिलशहाला मानता, त्याचा उदो उदो करता, तो सांगेल त्याप्रमाणे वर्तन करता. एक लक्षात ठेवा, हिंदवी स्वराज्य उभं राहिलं नसतं तर तर हिंदूंचं हिंदुत्वच काय, तुमचं ब्राह्मण्यही टिकलं नसतं. न जाणो तुम्ही कदाचित मुल्ला मौलवी बनून एखाद्या मशिदीत कुराण पठण करीत बसला असता, तेही केवळ प्राण वाचवण्यासाठी. तुम्ही वेदशास्त्र संपन्न, तुम्हाला आम्ही धर्मशास्त्रातलं काय विचारावं?
तरीही साहस करून एक सवाल पुसतोच तुम्हाला. आम्हाला असं सांगा, प्राण मोठा की धर्म मोठा? हा नश्वर देह मोलाचा की आपली संस्कृती? राजे, धर्म आणि संस्कृती हीच थोर. होय ना? मग प्राणाचं भय बाळगून धर्मकार्याला तुम्ही विरोध का करता आहात? कशासाठी आम्हाला नकार देता आहात? राजे, आमची चूक चूक झाली. धर्मशास्त्रात पारंगत असलेल्यांना ही चूक क्षम्य नाही. कारण ज्यांनी धर्माचं रक्षण करायचं तेच यौवन सिद्धीच्या तालावर नाचायला लागले तर आम्ही क्षत्रियांनी काय करायचं? राजे, पुन्हा आमच्या हातून अशी चूक व्हायची नाही. ठीक आहे, मात्र एक लक्षात ठेवा, अन्य कुणाच्याही भयानं धर्म बाजूला करू नका. तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची आहे, आम्ही ती नक्कीच पार पाडू. मात्र तुम्ही धर्मबाह्य वर्तन करू नये. जी राजे. आणि सोहळ्याची तयारी झाली. पौरोहित्य या दोघांनीच केले. मंत्रघोषाच्या पवित्र निनादात आमच्या हस्ते चिरा बसवण्यात आला. सोहळा पार पडला. आम्ही दोघाही पुरोहितांना जवळ बोलावले. म्हणालो, तुम्ही ब्राह्मण, या गावी सुखरूप राहणे, काही शंका मनामध्ये न भरणे. काही किंचित आदलशाही कुडाळपासून मामले फोंड्यापर्यंत ठाणी आहेत, ती दहशत खाऊन जातील. आपले राज्य प्रबळ होत आहे, चिंता न करणे. आणि आम्ही ते तृप्त होतील एवढं द्रव्य देऊन त्यांची रवानगी केली. दुर्ग उभारणीसाठी पाचशे पाथरवट, दोनशे लोहार, शंभर गोवेकर पोर्तुगीज व तीन हजार मजूर यांची नेमणूक करून बांधकामास कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये म्हणून पाच हजार खडी फौज, जहाजे, तोफा, दारुगोळा यांची व्यवस्था करून पुढच्या मोहिमेवर निघालो. आमचं एक सुरम्य स्वप्न साकार होत असल्याच्या समाधानातच आम्ही पुढे निघालो आणि पुढे.